नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भाजप पक्षातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती भाजपला मोठा धक्का, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली असून आपापल्या उमेदवाराची चाचपणी देखील सुरू करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवरती भाजप पक्षाने देखील आगामी कालावधीमध्ये कोणत्याही परिस्थितीत आपला झेंडा फडकणार असल्याचा दावा केला आहे. मात्र एकीकडे भाजप पक्ष हे दावे करत असला तर दुसरीकडे भाजप पक्षातील अंतर्गत वाद हा चव्हाट्यावरती आला असून धुळे जिल्ह्यात भाजपला मोठा धक्का बसला आहे. दरम्यान पक्षांतर्गत दबावाला बळी पडून भाजप धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा अश्विनी पाटील यांनी अखेर स्वखुशीने आपला राजीनामा देत असल्याचं जाहीर केलंय. दरम्यान यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपला राजीनामा देत असल्याचं जाहीर केल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून धुळे भाजपमध्ये सर्व काही हलबेल नसल्याचं बोललं जात आहे. दरम्यान चौदा महिन्याच्या कार्यकाळामध्ये आपण चांगलं काम केल्याचा दावा अश्विनी पाटील यांनी केला आहे. कमी वयाच्या आणि उच्च शिक्षित अध्यक्ष म्हणून त्यांनी लौकिक मिळवला, मात्र पक्षांतर्गत होत असलेल्या राजकारणाला कंटाळून मी राजीनामा देत असल्याचं यावेळी अश्विनी पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान गेल्या काही महिन्यापासून सातत्यानं आमच्याच पक्षातील सदस्य हे माझ्या राजीनाम्यासाठी आग्रही होते. एवढंच नाही तर पक्षाकडून माझ्यावरती दबाव टाकण्यात येत आहे. पक्षामध्ये खूप चुकीचं राजकारण होत आहे. कुरघोडीच्या राजकारणाला कंटाळून अखेर मी माझ्या स्वखुशीने राजीनामा देत असल्याचं पाटील यांनी पत्रकार परिषद घेत जाहीर केलं. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती धुळे भाजपाला हा मोठा धक्का मानला जात असून भाजप पक्ष एकीकडे सत्तेत येण्याचे दावे करत असला तर दुसरीकडे मात्र स्थानिक पातळीवर भाजप पक्षाची पकड कमजोर होताना दिसत आहे.